तेल्हारा शहरातील ATM बनले शोभेच्या वस्तू. पेरणीच्या दिवसात शेतकऱ्यांचा आक्रोश. ATM सेवा सुरळीत ठेवा अन्यथा बंद करा. तेल्हारा शहरात एक नव्हे तर अनेक बँकांनी ATM सेवा सुरू केली असून ऐन गरजेच्या वेळेस यातील एकाही ATM मधून रक्कम काढता येत नसून नागरिकांना नुसती पायपीट करावी लागत आहे. अनेक नागरिक आपले व्यवहार करण्यासाठी ATM वर अवलंबून राहतात, मात्र ही बँकेची व्यवस्था कुचकामी ठरत असल्या कारणाने अनेकांना मनस्तापाला सामोरे जावे लागते आहे. वास्तविक पाहता बँका ATM सेवेची रक्कम नागरिकांच्या खात्यातून कपात करतात, मात्र त्यांना सेवा देण्याऐवजी नाहक त्रास देण्याचे कार्य सुरू असल्याचे चित्र दिसत आहे. तालुक्यातील खेड्यापाड्यातील नागरिक तेल्हारा शहरात प्रवास करून येतात, मात्र निराश होऊन त्याच पावलांनी त्यांना परतावे लागते. विद्यार्थ्यांची शैक्षणिक फी तथा ऐन पेरणीच्या पावसाच्या दिवसात लागणारा शेतीविषयक बी बियाण्यांचा खर्च ATM मध्ये रोकड नसल्याअभावी क्लेशदायक ठरत आहे. देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी यांनी ऑनलाईन बँकिंग संकल्पना करून सुद्धा स्थानिक बँक अधिकाऱ्यांच्या नाकर्त्या धोरणामुळे कुचकामी निष्फळ ठरत आहे. तरी संबंधित बँक अधिकाऱ्यांनी या गंभीर बाबींकडे गांभीर्याने लक्ष घालण्याची गरज निर्माण झाली आहे. अन्यथा संबंधित बँकेचे ATM सेवा बंद करून ऑफलाईन सेवा नियमित द्यावी, जेणेकरून बँकेचे ग्राहक या ATM सेवेवर अवलंबून न राहता ग्राहकांचे व्यवहार वेळेतच करण्यात मदत होईल, अशी मागणी जनतेतून होत आहे. DCN news करिता संपादक सागर खराटेसह संपादक संदीप सोळंके.